काल आमच्याकडे खूप मोठा पाऊस झाला. मोठा पाऊस झाला की असं सगळं स्वच्छ होऊन जातं आणि बारीक रिमझिम चालू असली की सगळीकडे चिक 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 चिक, मग बाहेर पाय ठेवू वाटत नाही. आणि मोठा पाऊस होऊन गेला की असं सगळीकडे स्वच्छ होऊन स्वच्छ झालेलं दिसतं. झाडांची पानंसुद्धा स्वच्छ झालेली असतात आणि माती जमिनीवरची घाण पण सगळी धुवून गेलेली असते. आणि या कोंबड्यांनी ना आज माझं लय डोकं उठवलं होतं. दिवसभर मी आज घरात होती ना, दिवसभर बाग दिलेली ह्याची ऐकायला यायची. यांना काही कामधंदेच नसतात. कोंबडा असला रे असला की त्याला बाग द्यायचं काम असतं. आणि बघा ना आता संध्याकाळची वेळ झाली, जाळीत नाहीत जाऊन बसत, यांना आवडतच नाही जाळीत जाऊन बसायला. असं वर बघा ना, बांबूवर जाऊन बसलेत कोण, कोणी झाडावर जाऊन बसलेत, जागा फिक्स आहे त्यांच्या आपल्या आपल्या. तर असो, आजचं वातावरण खूप छान आणि खूप सुंदर होतं. आणि अशा सुंदर वातावरणामध्ये मला एक सीताफळ डोळा आलेलं दिसलं. मी तोडायला गेली, बघते तर अरे पिकले ते. आज उद्या तोडलं असतं ना तर जरा ते अजून छान लागलं असतं, खूप पिकलं असतं ते. आज थोडं कमी पिकलेलं होतं पण झाडाला पिकले म्हणताना ते गोडच लागतं. तर माझी संध्या होती तोपर्यंत आहे ना एक सीताफळ पिकलं नाही. आता तिला अजून जाऊन कुठं चार दिवस झाले नाहीत तवर बघा ना पिकायला सुरुवात झाली. तिला रोज वाटायचं की मला एकतरी सीताफळ भेटावं पिकलेलं, पण भेटतच नव्हतं. आम्हाला घरात चौधरी साहेबांना, मला आणि संध्याला सीताफळं जाम आवडतात, खूप आवडतात. आणि माझ्या मुलाला सुद्धा खूप सीताफळं आवडतात. आणि एकच माझी मोठी मुलगी आहे, तिला अजिबात सीताफळं आवडत नाही. का कोणास ठाऊक तिला कसलं सीताफळ आवडत नाही, खातच नाही ती. तर इकडे चालू आहेत माझी सीताफळं तोडायची. आणि म्हटलं दिवस तर गेलाय सगळा आज वेस्टच, तर एक चक्कर तरी मारून यावं शेतातून जाऊन.
काय नाही बघ ती सीताफळ पिकलेत का.
तर म्हटलं आधी अजून एखादं भेटते का बघावं, कारण नात आली होती इकडं, म्हटलं तिला एक भेटेल आणि मला एक भेटेल, पण काय नाही एकच भेटलं. बाकीचे सगळे बरेच डोळा आलेले सीताफळ आहेत, पण पिकलेलं एकच भेटलं तेवढं. तर आता आज बरीच कामं ठरवलेली होती, पण ती कामं काही झाली नाहीत. कामं कोणती ठरवलेली होती, पाळी घालायला येणार होता ट्रॅक्टर, तर तो पण आला नाही, कारण दुपारच्या नंतर परत पाऊस चालू झाला. आणि मशीन येणार होती उडीद करायला, ती पण नाही आली. मग पाऊस आल्यानंतर ते पण काम राहून गेलं. तर माझा आज दिवस सगळा वेस्टच गेला बघा.
हम्म. स्टेशनला गेलते.
दिवस वेस्ट गेला म्हणजे घरातली कामं होतातच एवढी तेवढी, पण बाहेरची कामं झाली ना मग घरातल्या कामाचा लोड नाही वाटत, होतील तेव्हा होतील. होय कृष्णा, तुला मम्मी बडबड करते होय. <laughs> हे जे काय बापाचं गटूड आहे का पुढं, ती शेरू एक कमी होता वय म्हणून हा आपण आलाय. टॉम्या ए जातो का घरी?
येईल तिकडं.
तर मंडळी आलेली शेतामध्ये. हल्ली काय झाले माहिती का, दिवस घरी काढला तरी थोडा वेळ का शेतात, थोडा वेळ का होईना शेतात फेरी मारल्याशिवाय करमत नाही. तर काल मोठा पाऊस झाला. रोज छोटा छोटा पाऊस येण्याला आणि एकदाच मोठा पाऊस येण्याला खूप फरक असतो. सगळी घाण धुवून जाते, एकदम स्वच्छ सगळीकडे वाटतंय आणि फ्रेश वाटतंय खूप छान. झाडांवरची, पानांवरची, झाडांच्या सगळी सगळी धूळ धुवून गेलेली, त्याच्यामुळे एकदमच टवटवीत सगळीकडे दिसायला लागलेले. आणि ही आमची प्रतीक्षा आहे ना, हिला मी सांगितलं होतं एकदा की आपली पृथ्वी चेंडूसारखी गोल आहे, तर ती म्हणते तशी नाही. तिला म्हणजे तो सतत तिच्या तो डोक्यात विचार येतोय की चेंडूसारखी गोल नाही, आपण वर्तुळ आखतो ना जमिनीवर तशी गोल आहे म्हणते. ही अशी जिथपर्यंत दिसते आपल्याला तिथपर्यंत असं वर्तुळ आखलेलं आहे, अशी गोल आहे म्हणते ती. तर मला तिचंच हसू येत होतं. तर कमेंटमध्ये नक्की सांगा, पृथ्वी चेंडूसारखी गोल आहे का आपण आखलेल्या वर्तुळासारखी गोल आहे? एवढं कशाला बघते ते सर. आता लय मोठा जोक झाला. मी व्हिडिओ काढत होते, टेम्पोवाला गेला माहित ना कसा करत होता तो टेम्पोवाला, डोक्यात डोक्यात हाणून घेत होता व्हिडिओ मध्ये बघून. मला नाही दिसलं व्हिडिओ मध्ये, पण ही बघत होती ना टेम्पोवाल्याकडे, तर तो डोक्यात हाणून घेत होता. तर चला मी चालली कालच्या विहिरीजवळ चालली. कालचा धनुरा काढलेला उपटून ती बी नव्हता टाकला आणि कडवळ बी नव्हता आणलं. तर म्हणलं चला एक राऊंड मी मारून यावं, डोकं जरा फ्रेश होऊन जाईन. आज जरा का काय माहिती डोकं चिडचिड झाली दिवसभर डोक्याची, आणि पाय पण दुखला आज थोडा, त्याच्यामुळं कामं पण ठरवलेली झाली नाहीत आज. उडीद करायचा होता, उडीद करायचा राहिला, मशीनवाला आला नाही, म्हणजे मळ्यातला अण्णांचा उडीद करायचा होता. आता तुम्ही म्हणाला अण्णांचा, तर मळ्यातलं जे काय पीक निघेल ते अण्णा त्याचं घेतात, तर तो उडीद करायचा होता. आणि डॉक्टर आलेले सकाळी गायला, गाई एक गाभण राहायला प्रॉब्लेम करते, सारखी सारखी उलटते.
तर तिच्यासाठी डॉक्टर आला होता, पिशवी साफ करून गेला. आणि दुपारच्या नंतर पाऊस आला. असं वाटलं होतं पाळी आज डबल फणायचं म्हणून, ह्या शेतात डबल फणायचं म्हणून ट्रॅक्टर येणार होता. तर ट्रॅक्टरवाल्याला सकाळी पैसे दिले, येऊन पैसे घेऊन गेला. बोलला दुपारी दुपारच्या नंतर येईल फणायला. काल एवढा मोठा पाऊस झाला तरी बोलला दुपारच्या नंतर येईल फणायला, आणि दुपारच्या नंतर परत पाऊस आला. तर कोणतीच कामं नाहीत झाली. मग असं काम नाहीत ना ठरवलेली झाली की थोडी चिडचिड पण होते, आणि त्यातमध्ये अजून काय दुखत खुपत असल्यावर तर अजून चिडचिड होते. तर चला, दहा पंधरा मिनिटात अंधार पडणार आहे, पण चालू आहे आरामात आरामात. एवढं छान वाटतंय ना हे वातावरण, मस्त वाटतंय. मला तर असं वाटतंय उगं इथं बसून एक दोन तास घालवावे त्या ढगांकडे बघत, स्वच्छ सुंदर. हिला माहिती आहे मला ढगांकडे बघत बसायला जाम आवडतं. मी सारखी बो आली ना आली ना म्हणजे मी तिला सांगत असते, बघ ना ढगात जसं आपण बघू तसले आकार दिसतात. ह्याच आमच्या गप्पा असतात सारख्या. तर बसायला काय किती वेळ जरी बसलं तरी मला काय उठ म्हणणारं कोण नाही, पण कामं बोलवतात की घरची. तर चला बघूया शेतात विहिरीजवळ जाऊनच बघूया आता काय काय नाही कालचा प्रकार. इळा कुठे ठेवला काय माहिती, इळा लागणार गिनी बोलत नेला असेल सकाळी.
पाऊस यायला लागला.
पाऊस यायला लागलाय, हे तिकडं नेऊन टाकायचे, कडवळ मरून तिकडं कडवळच नेऊन टाकते आणि गिनी गोलात इळा असेल जाता जाता घेऊन जाऊया. इकडं आमची विहीर आहे, विहिरीत बघूया का पाणी वाढले का कालच्या पावसाने. चालला. <laughs> काय झालं माहिती का, आज तरी मी म्हणलं मका दाखवावी, तर राहू दे तुझ्याकडे फोन दिसतो चालेल का नाही काय माहिती. आणि व्हिडिओच नाही चालू झाला. बरं धर पकड, असं दाखव फ्रंट कॅमेराने. तर ही आहे आमची मका. पडली मी, पडशील पडशील पडशील, असं असं सरळ फोन कर. तर ही बघा, ही आहे आमची मका सगळी. असं इकडं इकडं असा असा फिरव हात तुझा. हा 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 दिसती दिसती दिसती. तर बस झाला, चल.
तर एवढी मेहनत घेतली मी मका दाखवायला. काय झालंय, मोबाईलची चार्जिंगच संपली आणि मी मी म्हणलं आज तरी मका दाखवावी तुम्हाला किती कशी मका आहे कुठून कुठपर्यंत, पण जेवढी दाखवता येते तेवढी दाखवली प्रतीक्षाने दगडावर चढून. <laughs> बॅक कॅमेरा आमचा चालूच झाला नाही, चार्जिंग कमी आहे त्यामुळं फ्रंट कॅमेरा थोडा चालू होतोय पण बॅक कॅमेरा चालू नाही झाला. तर ह्याच्यात पण मला वाटत नाही व्हॉइस क्लिअर येईल, कारण चार्जिंग कमी झाली ना फोनची की व्हॉइस मागं पुढं होऊन जातो. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. निघालोय आम्ही घरी आणि इतकं आभाळ आलंय, ह्याच्यात दिसत नाही आभाळ कसं काय काय माहिती. हे बघा, हे बघा, दिसलं दिसलं, लय आभाळ आले. मला तर वाटलं पाऊसच येतोय का काय, पण तिला म्हटलं चल, मला टाकळा घ्याव्या वाटत होत्या शेळ्यांना थोड्या, पण मला काही इळा सापडला नाही. चौधरी साहेबांनी गिनी गोलात नेऊन ठेवला असेल, मी गेलती कडवाळात. तर जाऊ द्या, असू द्या, आणलेले अण्णांनी मकवान घरी, मकवानच टाकीन शेळ्यांना पण. तर इकडे शेतातून आल्यावर कपड्यांच्या थोड्या घड्या घालायच्या पडलेल्या होत्या. किती जरी आवरलं ना तरी या घरात पसाराच होऊन जातो. मला तर कधी कधी आवरायचाच कंटाळा येतो, का काय माहिती हल्ली जरा सगळ्याच कामांचा कंटाळा यायला लागलाय. कामं करायची म्हटलं की नकोच वाटायला लागले. ती थोडा घरात पसारा होता, पाऊस बिऊस आला तर काय पण उचला नाही आतमध्ये आणून मांडा, काय पण उचला नाही आतमध्ये आणून मांडा, सगळा सगळा राडाच होऊन बसतोय. आणि त्यातमध्ये हे कपडे जर अशी इकडून तिकडून लोंबकळत असले ना मग तर अजून सुचत नाही काहीच. तरी कपाटाची जागा चेंज केलेली आहे आता, ती ना दसऱ्यातच मी परत त्याला जागेवर मांडेल कपाटाला, कारण दसऱ्यामध्ये आता परत एकदा साफसफाई करायला घ्यायची, तर मग तेव्हा दोन्ही कामं एकत्रच होऊन जातील माझे. चौधरी साहेबांनी आणले पेंडीचं पोतं, पेंडीचं पोत्याचं तोंड खोलते ते, लय अवघड काम आहे पेंडीचं पोत्याचं तोंड खोलायचं. एक धागा आणि एक गाठ निघली तर बरी, नाहीतर पिशवी फाटून निघते. ऐका ना, ते गोटीचे दादा म्हणतात तुम्हाला नमस्कार दाजी, म्हणताय का नमस्कार त्यांना? थांबा जरा, गायतेत गायतेत. तर गोटी दादांना नमस्कार म्हणते ते बरं का.
नमस्कार. तिला गोटीच माहीत नव्हतं कुठले कुठे आहे. तिला रात्री सांगितलं मी, म्हणलं गोटी अशा अशा ठिकाणी.
मला माहितच नव्हतं, मला एकदा दादांनीच कमेंटमध्ये सांगितलं होतं घोटी करमाळ्याच्या पुढे म्हणून. मला वाटायचं इकडे घोटी, पण हे काल म्हणले कोंडीजवरनं इकडनं जीवरवरनं जवळच रस्ता आहे घोटीला जायला, आहे ना, कोंडीजवरनंच म्हणलात ना.
हां, कोंडीवरून.
हम्म. आणि यांचं काम असलंय सकाळी जायचं लवकर, संध्याकाळी ही टाइम होतो यायला. आताच आलेत येऊन पेंडीचं पोतच तोंड खोलतात ते त्याचं, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये पण नसतात ती. पण तुम्ही नमस्कार म्हणलात दुपारी कमेंटमध्ये, आता मी म्हणलं नमस्कार बोलले दादांना, मी काय बोलू नमस्कारला रिप्लाय काय देऊ म्हणलं, आता ह्यांचीच गाठ घालून देते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.